पाडळसरे धरण संघर्ष समितीचे दोन मार्च रोजी जेलभरो आंदोलन. विद्यमान दोन्ही आमदार व खासदार निधी आणण्यात पडले अपुरे. आमदारांनी दाखवलेले पंधराशे कोटीचे स्वप्न हवेत विरले, संघर्ष समितीचा आरोप. तर आज राष्ट्रवादी काँग्रेस काढणार निषेध मोर्चा. जिल्ह्यातील इतर प्रकल्पांपेक्षा खूप कमी म्हणजे केवळ बत्तीस कोटी पन्नास लक्ष धरणासाठी शासनाने दिले. त्या पार्श्वभूमीवर संघर्ष समितीने पत्रकार परिषद बोलावली होती. त्यावेळी वरील आरोप समितीने केले. बघूया आणखी काय म्हणाले समितीचे सदस्य.
आणि त्याच्यामुळे धरण पूर्णच काय सुरुवात बी होऊ शकत नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे प्रचंड नाराजी सर्व नागरिकांमध्ये आहे आणि अनेक नागरिक काहीतरी उग्र आंदोलन करा आणि काहीतरी सरकारला दाखवून द्या धडा, आणि आता धडा दाखवावाच लागणार आहे, मग ते सरकार कोणतंही असो, परंतु आमच्या धरणाला पैसे द्या ही मागणी आपली शेवटपर्यंत राहणार आहे. म्हणून आपण दोन तारखे दोन तारखेला जेल भरो आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. बारा वाजता आपण जेल भरो आंदोलन करणार.
हे जेल भरो आंदोलन का केलं किंवा करायला लागतंय, तर मुळात आता जो बजेट आपला आलेला आहे त्या बजेटचे जर आकडेवारी पाहिली तुम्ही तर गेल्या वर्षी जळगाव जिल्ह्याचा जो बजेट होता तो एकशे शेहेचाळीस कोटीचा होता आणि या वर्षाचा बजेट आहे एकशे ब्याण्णव कोटी. या वर्षी एकशे शेहेचाळीस कोटी आणि आता एकशे ब्याण्णव कोटी.
तापी महामंडळासाठी,
डिस्ट्रिक्ट जळगाव, जळगाव जिल्ह्या जिल्ह्यासाठी जिल्ह्यासाठी.
जिल्ह्यासाठी.
आता याच्यामध्ये जी विगतवारी आहे म्हणजे दोन आकडे मी याच्याकरता सांगितले. मागच्या वर्षी या आपल्या प्रकल्पाला मिळालेला निधी पस्तीस कोटी आणि आता मिळाला बत्तीस पॉईंट पाच कोटी.
बत्तीस कोटी साडेबत्तीस
म्हणजे इथे जिल्ह्याचं बजेट वाढतंय. मला हायलाईट हे करायचं आहे का जिल्ह्याचं बजेट वाढलेलं आहे एकशे शेहेचाळीस आणि एकशे ब्याण्णव तिथे बजेट वाढतंय आणि इथे मात्र आपल्याला मागच्या वर्षी पस्तीसचं बजेट आणि आता साडेबत्तीसचं बजेट. हे एक तुकडा. दुसरं, हा जो विनियोग होणार आहे या विनियोगाची विगतवारी जर आपण पाहिली तर विगतवारी ती अशा प्रकारे आहे. म्हणजे बघा अन्याय कसा होतो ते सांगतोय. जळगाव जिल्ह्याचा बोदवड उपसा या योजनेला मागच्या वर्षी होते वीस कोटी सगळे आकडेवारी, आणि आता या वर्षी किती आहे साठ कोटी.
साडेचारशे.
शेळगाव बॅरेज मागच्या वर्षी पंचवीस कोटी, आता आहे त्रेपन्न कोटी.
वरखेड लोढे मागील वर्षी होतं वीस कोटी, यंदा बावीस पॉईंट चौऱ्याण्णव कोटी प्लस बावीस पॉईंट चौऱ्याण्णव कोटी बजेटमध्ये,
एक मिनिट, वर केलेला की यावेळेस की मागच्या वर्षी का? वीस होत.
मागच्या वर्षी वीस कोटी होते आणि आता बावीस पॉईंट चौऱ्याण्णव कोटी आणि प्लस नाबार्डकडनं ऐंशी कोटी, म्हणजे असं या प्रकल्पाला एकशे दोन पॉईंट चौऱ्याण्णव कोटी.
हां,
त्यानंतर भागपूर जे उपसा सिंचन योजना तर मागच्या वर्षी होतं पन्नास कोटी आणि यंदा मिळाले सत्तावन्न पॉईंट पाच कोटी. पाडळसे धरणाला मागच्या वर्षी होतं पस्तीस कोटी आणि आता मिळतंय साडेबत्तीस.
बत्तीस कमी केलं.
मग इथे जळगाव जिल्ह्याचं बजेट वाढलेलं असून सुद्धा एकशे शेहेचाळीसचं एकशे ब्याण्णव झालेला असून सुद्धा इतर योजनांचं मागच्या वर्षापेक्षा जास्त निधी दिलेला स्पष्टपणे दिसतो आहे. आणि इथे उघड उघड या पाडळसरे धरणाच्या बाबतीमध्ये अन्याय किती प्रचंड आहे. आकडेवारी अधिकृत आहे, ही काही तोंडी सांगितलेली आकडेवारी नाही, ही अधिकृत आकडेवारी आहे.
असं काय झालं असं अण्णा?
असं का झालं याचं प्रमुख कारण जर पाहिलं तर आपल्या या पाडळसरे धरणाला निधी मागण्याकरता म्हणून भांडणारे जे आपले लोकप्रतिनिधी आहेत ते अपुरे पडलेले आहेत. जलसंपदा मंत्री जो यांनी उल्लेख केला, कारण नाबार्डच्या बाबतीत ते बोलत होते, त्यांचं भाष्य होतं ठोस निधी उपलब्ध करून देऊ असं भाष्य होतं. अपेक्षा होती या आंदोलन समितीला की या येत्या बजेटमध्ये त्याचं रिफ्लेक्शन आपल्याला तिथे काहीतरी दिसेल, परंतु दुर्दैव असं की आपले दोन प्रतिनिधी असून सुद्धा, लोकप्रतिनिधी दोन असून सुद्धा, अथवा ज्या सहा तालुक्यांना याचा फायदा होणार आहे त्या सहा तालुक्यांचे लोकप्रतिनिधी सुद्धा अशा प्रकारे या प्रकल्पाकरता निधी मागायला कमी पडलेले आहेत. हा स्पष्ट या ठिकाणी संकेत आपल्याला किंवा आमचा आरोप आहे. बजेट डिस्क्लोज होऊन सुद्धा कोणताही शासकीय अधिकारी इथे आलेला नाही.
किती आला?
लोकप्रतिनिधी जे विद्यमान होते त्यातले एक येऊन गेले आणि आश्वासित करून गेले होते की ठोस आम्ही पंधराशे कोटी त्यांच्या तोंडाचा आकडा आहे, नाबार्डकडून पंधराशे कोटीचा आकडा त्यांचा स्वतःचा आहे, ते देऊ म्हणून गेले आणि रिफ्लेक्शन मात्र कुठेही दिसत नाही. आणि म्हणून जनतेच्या भावना लक्षात घेता जनतेच्या भावना लक्षात घेता फक्त इथे साखळी उपोषण चालवून अथवा ते राबवून काम भागणार नाही. या आंदोलनाच्या दिशा या वेळोवेळी बदलत जायला लागतील. आणि म्हणून समितीनं, पूर्ण समितीनं असा निर्णय घेतला की आता याच्या पुढचा टप्पा आपण या साही जिल्ह्यातल्या लोक, साही तालुक्यातल्या लोकांना आव्हान करू, या ठिकाणी जेल भरो आंदोलन. इथे लोकप्रतिनिधी अपुरे पडले तर आता आरोप तर स्पष्ट आहे, कारण बोदवडला जात आहे, शेळगावला जात आहे, वरखेडेला जात आहे, भागपूरला जात आहे, हा वाघूरला जात आहे. वाघूरला मागच्या वर्षी किती होते? दहा कोटी आणि आता ऐंशी कोटी. मग कुठे जातोय आपण?
मग सत्तर सत्तर कोटीचे, इथे मात्र गाडी रिव्हर्स येते, पस्तीस कोटीचे साडेबत्तीस कोटी होत आहेत. खरं म्हणजे काय, या जन आंदोलन जे चालवलंय, हे लोक जे उपोषणाला काही दखल घेतली गेली का? याची तीव्रता लोकप्रतिनिधींना वाटलेली आहे का? अजिबात वाटलेली नाही. किंवा ते अपुरे पडलेत.
कोणी मुद्दाम?
दोष कोणाला देणार? दोष फक्त लोकप्रतिनिधीला आहे. आता निधी जो काही मिळवणार आहे त्याच्यामध्ये आपला केंद्रात पाठवलेला प्रतिनिधी सुद्धा अपुरा पडलाय. म्हणजे आपले विद्यमान खासदार जे आहेत ते सुद्धा विद्यमान खासदार अपुरे पडलेले आहेत. आपल्या तालुक्याचे दोन आमदार ते अपुरे पडलेले आहेत. सहा तालुक्यांमध्ये असणारे आमदार तेही अपुरे पडलेले आहेत. म्हणजे या योजनेला पूर्णपणे दुर्लक्षित योजना अशी करून टाकलेली आहे. आणि जिथे सहा तालुक्यांच्या म्हणण्याच्या जास्त निम्म क्षेत्र पन्नास टक्के आपल्या इथं असल्यामुळे या अमळनेर तालुक्याच्या अस्तित्वाचा, याच्या अस्मितेचा, यांच्या जीवन मरणाचा प्रश्न त्याच्याशी शासनाने सरळ सरळ खेळ चालवला आहे आणि त्याचा निषेध म्हणून परवाला जेलभरो आंदोलन
बैठक लावली गेली होती, त्या बैठकीला तुम्ही जाणार आहेत का?
केलं होतं. मी रिपीट करतो कारण ते रेकॉर्डेड आहे. कारण नंदीचा पाय पडण्यापेक्षा महादेवाचा पाय पडू. मुख्यमंत्र्यांसोबत तुमची बैठक लावून देतो, तुम्ही या. कोणतंही आंदोलन ज्यावेळेला सुरू होतं ना, तर त्यावेळेला तोंडी निरोपाने कोणीही बोलणी करायला जात नाही. तर आम्हाला जे आता ऑफिशियल डॉक्युमेंट आमच्याजवळ आहे आपल्या तर आम्हाला जे आता ऑफिशियल डॉक्युमेंट आमच्याजवळ आहे, आपल्या आमदारांनी जलसंपदा मंत्र्यांना पत्र दिलं की माननीय मुख्यमंत्र्यांना या बैठकीचं साकडं घालावं आणि म्हणून ते जे पत्र त्यांनी दिले त्याच्यावर फक्त बैठक बोलवावी एवढंच आहे. अधिकृतरित्या केव्हा बोलवावी, कधी बोलवावी, तिथे काही आमच्या हातामध्ये ते डॉक्युमेंट सुद्धा आम्हाला डायरेक्ट आलेलं नाही. ते डॉक्युमेंट मिळालेलं डॉक्युमेंट आहे.
बैठकीचं अधिकृत आमंत्रण नाही.
आतापर्यंत शासनाच्या कोणत्याही प्रतिनिधीनं या ठिकाणी भेट दिलेली नाही, काहीही सांगायला कोणी आलेलं नाही. म्हणजे आंदोलन सुरू होऊन गेलं तरी सुद्धा बैठक लागत नाही, किंबहुना फक्त असं भासवलं जातं भासवलं जातं आज स्पष्ट शब्दप्रयोग आहे का आम्ही बैठकीला बोलवतोय, कोणी आम्हाला बोलवलेलं नाही. की शासनाशी बोलणार कोण अधिकृत? लोकप्रतिनिधी. दुसरा कोणी बोलेल का? मग आपण का निवडून दिले लोकप्रतिनिधींना? आपली बाजू, आपली भूमिका मांडण्याकरता निवडून दिलंय ना, मग कोण अपुरं पडलं ते तुम्ही ठरवा.
तर राष्ट्रवादी आज निषेध मोर्चा काढणार आहे. बघूया राष्ट्रवादीचे सचिन पाटील काय म्हणालेत.
तोंडाला पाने पुसली म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे उद्या साडे अकरा वाजता रेस्ट हाऊसपासून तर प्रांत कार्यालयापर्यंत आम्ही एक मोर्चा पण नेणार आहोत.